नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आपल्याला एखाद्या वेळेस असा प्रश्न पडतो की विठ्ठल भगवंताच्या कानात मासे कुंडलासारखे का घातलेले असावे, ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आषाढी एकादशी म्हणजे वारकऱ्यांसाठी जणू काही दिवाळीच. या दिवाळीत ना फराळ असतं, ना तामझाम, ना फटाक्याचा उत्साह, ना नवे कपडे, तरीही ती दिवाळी स्पेशल असते. दिवस रात्र चालत जेव्हा वारकरी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात तेव्हा वारकऱ्यांचं सगळं दुःख संपतं. विठू माऊलीचे खूप डो विठू माऊलीला खूप डोळे भरून पाहावे असेच वा आहे. अगदी निरखून पाहिले तर विठुरायाच्या हनुवटीवर खळी आहे आणि तो आपल्याकडे पाहून स्मित हास्य करतो असेच दिसते. पांडुरंगाची प्रत्येक गोष्टच खास आहे. दिनाचा दयाळू भक्त काम कल्पद्रुम योगी या दुर्लभ असलेली अशी विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिलेची आहे. श्रींच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार टोपी आहे. याचा आकार शिवलिंगासारखा असल्यामुळे त्यास शिवलिंग म्हणतात. श्रींचे मुख उभट आहे, गाल फुगीर आहेत, दृष्टी समचरण आहे, कानी मकर कुंडले आहेत, गळ्यात कौस्तुभमणी आहे, पाठीवर शिंके असून हृदयस्थानी श्रीवत्सलांछन आहे. दोन्ही दंडावर अंगद असून मनगटावर मणिबंध आहेत. श्री विठ्ठलाचे हात कमरेवर ठेवलेले आहेत. उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताना अंगठा खाली येईल असा टेकलेला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. श्रींच्या कमरेला तिहेरी मे मेखला आहे. छातीवर उजवीकडे भृंग ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. विठ्ठलाच्या कानात असलेली मकर म्हणजेच मासे याची कथा काय आहे? माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले असा प्रश्न अनेकांना पडतो. याच खरा याचं खरं उत्तर असं आहे की विठोबाच्या कानात मासे नाहीत, माशांना माशांच्या आकाराचे कुंडल आहेत.
महाभारतात कर्णाला जन्मताच सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते. तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. या मागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगाला भेटायला उपहार द्यायला त्याच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाहीत. का? कारण की तो एक मच्छीमार आहे ना म्हणून. आणि तसाही तो उपहार दे देणार असतो ते खुद त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहे, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हाला सर्वांना पण. तेव्हा पांडुरंग खुद तेथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय, त्याकडे पहा. आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून त्याचा स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या. तुम्ही एकटे नसून इतरही प्राणी आहेत आणि मी तुम्हाला प्रेम करतो. प्रेम हे लहान मोठ्या भेदभावनेने भेदभावनेत अडकत नाही, असं सांगून ते त्या व्यक्तीकडून दोन मासे घेतात आणि सर्वांना समजल समजलं पाहिजे की सगळे समान आहेत म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतात. एका अभंगात या मकर कुंडलाचा उल्लेख केला आहे. मकर कुंडले तळपती श्रवणी, अर्थात कानात माशांचा आकार असलेले कुंडल होय. तर मित्र आणि मैत्रिणींनो, असा होता आजचा श्री विठुरायांच्या कानातील.